नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे घोडेगाव बाजारमध्ये. घोडेगाव बाजारमध्ये हरिभाऊ वैरागर यांच्या चार म्हशी विक्री झालेल्या आहे. त्यांच्याशी मुलाखत घेऊ आपण. नमस्कार हरिभाऊ.
हो, नमस्कार दादा.
कुठं दिले या चार म्हशी भाऊ?
हे लातूरला दिले आज.
लातूरला दिल्या का?
हा.
हे शेतकरी आहेत का?
हा, हे शेतकऱ्यांना दिले.
नमस्कार दादा, तुमचं गाव कोणतं?
नमस्कार नमस्कार. चारोळा हसीगाववाडी.
किती म्हशी खरेदी केल्या तुम्ही घोडेगावात?
चार.
चार म्हशी खरेदी केल्या का?
हा.
ताजा आहे का बाकडा आहे?
बाकडा आहेत, बाकडा. सहा सहा सात सात महिन्याच्या भारी भारी दुसऱ्या दुसऱ्या आताच्या म्हशी काढून दिल्या त्यांना.
हा.
चौदा पंधरा लिटर चालणार आहे.
बर.
मोठ्याल्या मोठ्याल्या म्हशी दिल्या.
या चार म्हशी आहेत का?
हा, या तीन आणि ही एक चार.
कस काय वाटलं मामा घोडेगाव बाजार? भारी वाटलं ना? येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगता? चांगल्या म्हशी आहेत ना?
येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगता? चांगले.
अरे भाऊचा यावर चांगला आहे ना?
हा, नंबर एक.
महाराष्ट्रातून कुठलाही शेतकरी आला तरी देताना त्यांना अशाच म्हशी.
हे युट्यूब बघूनच आले होते ना आपले. त्यांना युट्यूब बघूनच आले, त्यांना खरेदी करून दिली.
बर
कालपासून आले होते आपल्याकडे, हे मुक्कामाला राहिले, त्यांची सगळी सोय झाली काल.
बर.
त्यांना आज म्हशी खरेदी करून दिल्या बाजारात.
दादा, तुम्हाला हरिभाऊची सर्व्हिस कशी काय वाटली?
हरिभाऊची सर्व्हिस आम्हाला एक नंबर वाटली सर.
चांगली आहे ना?
चांगली, नंबर एक सर्व्हिस आहे हरिभाऊची.
तुम्हाला दाखला बिकला गाडी बिडी करून दिली ना?
चांगली, ओके ओके, सगळं ओके करून दिले हरिभाऊ.
चांगलं झालं तुमचं, जसं तुम्हाला माहिती सांगितली तसं झालं युट्यूबवर.
हो हो. तसंच झालं नंबर, हो हो, नंबर एक हरिभाऊ.
वडा म्हशी वडा.
इकडे इकडे माग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा घोडेगाव बाजारात अशी खरेदी केले.
लाव द्या गाडी, लाव द्या गाडी.
हरिभाऊ वैरागर यांच्याकडे अशी खरेदी होती.